वाडा तालुक्यामध्ये चिखले गावामध्ये दरवर्षी महाराष्ट्र दिनानिमित्ताने कुस्ती सामन्यांचे आयोजन केले जाते. या सामन्यांसाठी ठाणे, नाशिक, जळगाव, सातारा जिल्ह्यासह पालघर जिल्ह्यातील अनेक मल्लांचा सहभाग असतो. यावर्षीही 200हून अधिक मल्लांनी सहभाग घेतला होता. अनेक वर्षातील गाव ही परंपरा टिकवण्यासाठी पुढाकार घेत आहे. जुन्या माणसांनी चालू केलेली ही परंपरा चिखले गावचे गावकरी अजूनही जोपासत आहेत. गावातील प्रत्येक माणूस कार्यक्रमाला उपस्थिती दाखवत असे. कामगार दिनाचे औचित्य साधून गावातील ज्येष्ठ, श्रेष्ठ, कर्तृत्ववान, कर्तव्यनिष्ठ, सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केले जातात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गावकरी नेहमी पुढेच असतात. गावाचे विशेष म्हणजे सर्व जाती जमातीतील लोक या गावामध्ये राहत असून सर्व धर्म समभावाचे तत्व हे गाव पाळत आहे. तब्बल 26 वर्ष हे गाव या कुस्तीचे आयोजन करत असते. कुस्ती मल्लांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक प्रेक्षक मंडळी कानाकोपऱ्यातून येत असतात. प्रतीक भंडारी चौधरी पाडा भिवंडी याने सलग दुसऱ्या वर्षी मानाची गदा पटकावली. सावली क्रिएशनच्या माध्यमातून यूट्यूबवर या स्पर्धा ऑनलाईन दाखवण्यात आल्या होत्या. प्रथम सुरुवातीला लहान गटाच्या स्पर्धा घेण्यात आल्या. दुसऱ्या सत्रामध्ये मोठ्या गटाच्या स्पर्धा घेण्यात आल्या. चिखले गावामध्ये दरवर्षी प्रत्येक सण गुण्या गोविंदाने साजरा केला जातो. आदर्श गाव हा विशेष पुरस्कार या गावाला मिळाला असून सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये चिखले गाव हे नेहमीच कलागुणांसाठी चर्चेमध्ये असते. गावामध्ये सर्व क्षेत्रातील मंडळ कार्यरत आहे, ज्यामध्ये डॉक्टर, वकील, पोलीस, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते अशी अनेक मंडळी या गावामध्ये कार्यरत आहेत. कामासंदर्भात बाहेर गेलेले सणासुदीला नेहमीच गावामध्ये येत असतात. गावातील प्रत्येक तरुण गावकरी गावचे नाव मोठे करत आहे. देशातच नव्हे तर विदेशातही अनेक तरुण चिखले गावाचे नाव मोठं करत आहेत. मातीतले संस्कार आजही या गावाने टिकवून ठेवले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, वाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.